Brought to you by Tecno Camon 30 series.
लोकांनी मतदान भाजपच्या विरोधात केलं, भाजपच्या विरोधात लाट आहे. आणि ज्या सी वोटरनी किंवा तुम्ही म्हणता असं दिलं आहे की पंकजाताई आघाडीवर आहेत, ते त्यांची काही चूक नाही. त्यांना त्या व्हिडिओ गेल्यामुळं असं वाटतं की सगळं मतदान बोगस झाले, पण जे बोगस झाले ते त्यांना भेटेल. इथे बीडची जागा सोडा, पश्चिम महाराष्ट्रात तर शरद पवारची सुनामी लाट चालली, आम्ही स्वतः बघतोय.
या राजकीय लोकांवर तर शेतकरी वर्गाचा भरोसाच राहिलेला नाही.
आणि जर कदाचित पंकजाताई आल्याच तर याच्या आधी आम्ही यूट्यूबवर सगळं पाहिलेलं आहे, त्यांनी बोगस मतदान करून घेतलेलं आहे त्यांच्या 6 तालुक्यामध्ये.
त्याच्यामुळं बाप्पा 100% येणार निवडून. आणि जर नाहीच आले समजा बाप्पा निवडून तर कशामुळे येणार नाही? तर कारण की इकडं चौकड कॅमेऱ्याची सिस्टीम लावलेली आहे मतदानाला.
लोकसभा निवडणुकांचं जे आहे ते संपूर्ण देशभरातील मतदान जे आहे ते काल 6 वाजता पार पडलेलं आहे. 6 वाजल्यानंतर जे आहे ते सर्वच जे आहे ते वृत्तवाहिन्याचे जे आहे ते एक्झिट पोल समोर आलेले आहेत. आणि या एक्झिट पोलवरती बीड येथील नागरिकांना काय वाटतंय, मतदारांना काय वाटतंय, आलेला एक्झिट पोल खरा ठरू शकतोय का की काही बदल होऊ शकतात, हेच बोलण्यासाठी माझ्यासोबत बीडचे नागरिक आहेत, चाय पे चर्चा करणार आहेत. माझ्यासोबत बीडचे मतदार आहेत. नेमकं एकंदरीत काय वाटतंय त्यांना, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत काल बीड जिल्ह्यातील जे आहे ते मतदान झालं, संपूर्ण देशभरामध्ये काल 6 वाजता मतदान पार पडलेलं आहे आणि त्यानंतर सर्वच जे आहे ते वृत्तवाहिन्याचे एक्झिट पोल समोर आलेले आहेत. काय वाटतं एक्झिट पोलवरती? कारण Pankaja Munde काही ठिकाणं पिछाडीवर दाखवतात तर काही ठिकाणी आघाडीवर दाखवतात. कसा निकाल असेल आणि संपूर्ण राज्याचा 48 जागेवर निकाल कसा असेल?
बीडचा एक्झिट पोलवाल्यांनी काय सांगितले?
नाही, संपूर्ण जे आहे ते देशभरातील एक्झिट पोल समोर आलेला आहे आणि या एक्झिट पोलवरती बीडची जागा जी आहे ते Pankaja Munde जे आहेत आघाडीवर दाखवले आहेत.
बीडच्या जागेबद्दल एक्झिट पोलनी काय सांगितलंय? बीडच्या जागेवर जे मतदान झालं ते एक्झिट पोलनी ज्या ज्या Pankaja Munde ताई पुढं आहेत असं दाखवलं, ते त्यांची काही चूक नाही. कारण ज्यावेळी मतदान झालं आम्ही प्रत्यक्ष बघितलं की प्रत्येक घटकातलं मतदान हे भाजपाच्या विरोधात झालं आणि हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी बहुतांश त्यांच्या भागामध्ये जिथे त्यांचा चांगला ग्राउंड स्पेस आहे तिथे त्यांनी बोगस मतदान केल्याचे अनेक व्हिडिओ आले आणि ते अनेक व्हिडिओ पूर्ण एक्झिट पोलपर्यंत पोहोचल्यामुळे त्यांनी तो अंदाज काढलेला असेल. पण आम्ही बारीक दृष्टीने बघितलं, नुसतं बीडचंच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडे आम्ही बारीक बघितलं तर विदर्भामध्ये एवढी काँग्रेसची लाट चालली, एवढी चालली की निकालातून तुम्हाला दिसेल. मराठवाड्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेची एवढी लाट चालली आणि त्याच्याही पलीकडे सगळ्यात मुद्दा जातीवादीचा वगैरे काहीच नाही, लोकांचा एकच मुद्दा होता, ह्या सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला नाही, या सरकारला शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही, या सरकारने इतक्या भयानक दुष्काळी परिस्थितीमध्ये लोकांना अनुदान दिलं नाही. या सरकारने लोकांच्या जनावरांना चाऱ्याची व्यवस्था केली नाही. अक्षरशः जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस महाराष्ट्रातला हा भाजप सरकारच्या विरोधात उभा राहिला आणि एवढं प्रचंड मतदान झालं. तसं बघितलं तर प्रस्थापित गोपीनाथ मुंडे साहेबाच्या मुलीच्या विरोधात बजरंग बाप्पा हा विस्थापित माणूस आहे आणि त्याला बघून लोकांनी मतदान नाही केलं, लोकांनी मतदान भाजपच्या विरोधात केलं. भाजपच्या विरोधात लाट आहे. आणि ज्या सी वोटरनी किंवा तुम्ही म्हणता असं दिलं आहे की पंकजाताई आघाडीवर आहेत, ते त्यांची काही चूक नाही. त्यांना त्या व्हिडिओ गेल्यामुळं असं वाटतं की सगळं मतदान बोगस झाले, पण जे बोगस झाले ते त्यांना भेटेल, पण जे ओरिजिनल मतदान झाले मतदारसंघातलं, OBC असेल, सगळ्या घटकांनी जवळपास तुतारीवाला माणूसच आणला आहे. त्याच्यामुळं आमच्या बघण्यातून तर असं आहे की बऱ्याच फरकाने जरी बोगस किती मतदान त्यांनी 2 लाख 1.5 लाख केलं असेल तरीही भरपूर फरकाने बजरंग बाप्पा सोनवणे हे लागतील, अशी परिस्थिती बीडमध्ये आहे. आणि आता ते कसं बोगस मतदान झाल्यामुळे ती आकडेवारी सांगू शकत नाही, पण ओरिजिनल जे मतदान झाले ते अगदी भाजपच्या विरोधात झालेलं आहे.
किती किती मतांना बजरंग सोनवणे निवडून येतील?
त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इथे बीडची जागा सोडा, पश्चिम महाराष्ट्रात तर शरद पवारची सुनामी लाट चालली, आम्ही स्वतः बघतोय. तिकडं सगळे मित्राला त्यांना विचारून बघितलं, म्हणजे विदर्भात काँग्रेसची लाट, मराठवाड्यात उद्धव बाळासाहेब ठाकरेची लाट आणि पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांची सुनामी लाट, इतकं भयानक चाललंय. त्यामुळे इथं तर बजरंग बाप्पा सोनवणे लागणारच आहे कुठल्याही परिस्थितीत. आता ज्या पोलनी भाजपच्या पंकजाताई मुंडे लागतील म्हणले, त्यांची बिचारीची चूक नाही, त्यांच्याकडे जे बोगस व्हिडिओ गेले, खूप नको ते प्रकार गेले, ते प्रकार बघून त्यांनी ते हे मांडल्या.
नक्कीच बघू शकतो की या ठिकाणी जे आहे ते एक्झिट पोल समोर आले. बीडकरांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी आज मी जे आहे ते एक बाजार आहे, आठवडी बाजार, या बाजारामध्ये आहे आणि या ठिकाणी आणखी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहे. काय वाटतं एकंदरीत निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे, तुम्हाला जे वाटतंय ते सांगा, काय समस्या आहेत एकंदरीत? गाव नाव काय तुमचं,
काय मराठे साहेबराव.
कुठून आले तुम्ही, काय खरेदी करायला आले बाजारात आज?
पोंडूळवरून. बाजारात आपलं माळो टाळो
काय विकलं का माळा विकलं का मग तुमचं?
घ्यायला आलो होतो.
घ्यायला आले का? काय वाटतंय लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात, कसं चित्र असणार आहे बीडमधलं?
काय बजरंग बाप्पा येईन असं वाटतं.
बजरंग सोनवणे. मात्र पण काल त्या ह्याच्यामध्ये Pankaja Munde पुढे दाखवलेले आहेत.
हे असं दाखवतात काही बी, मीडियावालेच दाखवतात, दुसरं कोण दाखवते?
तुम्हाला काय वाटतंय मतदार म्हणून,
मतदार म्हणून बजरंग बाप्पाच.
किती मतांनी येतील?
काय येतील ते आता लीड सांगता येणार नाही आपल्याला, पण येतील.
काय नाव काय तुमचं?
हनुमंत सोनवणे.
सोनवणे. काय खरेदी करायला आले ते बाजारामध्ये आज?
आलतो असं दोस्त कंपनीकडं.
काय वाटतं, निवडणुका पार पडल्या काल, संपूर्ण देशभरामधलं जे आहे तर शेवटचं मतदान पार पडलं 6 वाजता, मात्र याच्यानंतर एक्झिट पोल समोर आले. संपूर्णच राज्यामध्ये जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणचं मतदान झालेलं आहे. त्यानंतर Pankaja Munde बीडमधून आहेत, बजरंग सोनवणे आहेत, तर राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, या ठिकाणी कसं चित्र असणार आहे आणि Pankaja Munde आघाडीवर दाखवतात?
यासाठी या राजकीय लोकांवर तर शेतकरी वर्गाचा भरवसाच राहिलेला नाही. जे शेतकऱ्याचे कामं करीन तेच सरकार राहायला पाहिजे.
कोणतं सरकार यायला पाहिजे,
कोणता बी येऊ, शेतकऱ्याचे जो जाणीव करीन असे माणसं पाहिजेत सरकारमध्ये.
कोण निवडून येईल मग?
कोण निवडून कोणी बी येऊ,
तुम्हाला काय वाटतंय नेमकं, तुम्हाला काय वाटतंय?
हा आता निवडणुकीचं आपण सांगूच शकत नाहीत ना.
मतदान तर केलं असेल ना, मग काय वाटतं तुम्हाला एकंदरीत जिल्ह्याचं चित्र काय वाटतंय?
हा मतदान केलं ना, जनता हे लोकाला कळूनच देत नाही शेवटपर्यंत सुद्धा काय म्हणून.
तुमचं मत काय असणार आहे?
माझं मत आता मी काय सांगू शकतो मग, आपण फक्त एक मतदानाचे अधिकार आहेत ना आपलं.
आम्ही मतदान कोणाला केलं हे विचारणार नाही तुम्हाला, कारण ते आम्हाला हक्क नाही विचारण्याचा. मात्र तुम्हाला काय वाटतंय,
आता आपण वाटण्याचं सांगूच शकत नाहीत ना. आता वाटण्याचं आपण काय सांगू शकणार, फक्त आपण
कौल कुणाकडे असेल नेमकी एकंदरीत जनतेचा?
कौल जनतेचा कौलसुद्धा सांगू शकत नाहीत आपण. जनतेचा कौल तर भाजपच्या विरोधात तर होताच. भाजप फक्त जनतेचा कौल हे माणसाच्या विरोधात कुणाच्याच नव्हता, फक्त पक्षाच्या विरोधात होता.
का बरं एवढा रोष का भाजपच्या विरोधात?
शेतकऱ्यासाठी सरकारने काही केलेलंच नाही, त्यामुळं सरकारवर शेतकऱ्याचा रोष होताच नाही यावेळेस.
नक्कीच बघू शकतो एखाद्या व्यक्तीवर आमचा रोष नाही, मात्र जो रोष आहे तो पक्षावरती रोष आहे. हे चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यामधलं आहे आणि एकंदरीत संपूर्ण ठिकाणचं मतदान पार पडलेलं आहे, मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. संपूर्ण काल 6 वाजता संपूर्ण जे शेवटचा मतदार बाहेर आला आणि शेवटचा मतदार बाहेर आल्यानंतर जे आहे त्या ठिकाणी बाबा कुठून आले,
दिमागवाडीहून.
काय नाव आहे तुमचं,
बापूराव देवकर.
कशाला आले ते नेमकी इथं?
बाजाराला.
बाजार केला, मतदान केलं का वेळेस?
हा.
काय कोण निवडून येईल,
आता का समजत आपल्याला तरी?
कोण, तुम्हाला काय वाटतं नेमकी एकंदरीत मतदान केलं काय बरं परिस्थिती काय एकंदरीत बीडची?
काय ते आपल्याला, काय ते आपल्याला समजतच नाही आपण.
नक्कीच बघू शकतोय बाबा जे आहे ते बाजाराला आलेले आहेत, मात्र मतदान केलंय, मात्र काय होईल हे सांगता येत नाही असं एकंदरीत सांगितलेलं आहे. काय सांगाल एकंदरीत, काय नाव तुमचं, कुठून आले, बाजार आज आठवडी बाजार इथं,
नामदेव तांदवडी.
काय चित्र आहे एकंदरीत,
काय नाही सांगता येत नाही काय.
काय होईल वाटतं तुम्हाला, सांगा, बोला बोला.
पंकज ताई वाटतं.
Pankaja Munde निवडून येतील नक्की?
हो. हो.
काय बरं कशामुळं काय इथं तर Pankaja Munde आघाडीवर दाखवलेलं आहे, तुम्ही देखील तर सांगताय, मात्र ताईंच्या कामावरती प्रीतम ताईंचा जे निधी आहे वापस गेला, नक्कीच पंकजा ते निवडून येतील का?
हो, 100%.
Pankaja Munde निवडून येणार? सांगा ना सविस्तर सांगा, का बरं कसे निवडून येतील?
लोकाच्या याच्यावर कामं केल्यामुळं.
पण माझं मत तसं नाही आहे. मी असं स्पष्टपणे बोलू शकतो, बजरंग बाप्पा सोनवणे हेच निवडून येतील. आणि जर कदाचित पंकजाताई आल्याच तर याच्या आधी आम्ही यूट्यूबवर सगळं पाहिलेलं आहे, त्यांनी बोगस मतदान करून घेतलेलं आहे त्यांच्या 6 तालुक्यामध्ये.
बजरंग बाप्पांनी बी त्यांना मागणी केलेली आहे, पण आता निवडणूक आयोगाने काय निर्णय घेतला हे मला माहीत नाही. आजपर्यंत कोणत्याही पंतप्रधानांनी महाराष्ट्रात एवढ्या सभा घेतल्या नाहीत. आमच्या सर्व मराठी बांधवाला अपेक्षा होती एका तरी सभेत मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल मोदी आम्हाला आश्वासन देतील, पण त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यामुळं आमची घोर फसवणूक झाली. त्याच्यामुळं आम्ही कोण्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही फक्त पक्षाच्या विरोधामध्ये आहेत, मोदीच्या विरोधामध्ये आहेत. त्यांनी आमच्या कुठल्याही अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीत, म्हणून
तुम्हाला थांबवतोय मी. एकंदरीत बघू शकतो आणखी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत किंवा इथले मतदार आहेत, त्यांना काय वाटतंय, काय सांगाल एकंदरीत, कुठून आले, काय बाजार केला, काय चाललंय नेमकी, काय वातावरण आहे,
काय चांगलं आहे वातावरण.
कोण निवडून येईल? एक्झिट पोलनुसार Pankaja Munde पुढे दाखवतात. बोला बिंदास बोला,
काय नाही, बिंदास काय नाही बोल, काय होईल ते होईन आता काय.
काय वाटतंय तुम्हाला नक्की एकंदरीत?
येते Pankaja Munde येते.
Pankaja Munde निवडून येतील, किती फरकाने निवडून येतील नक्की?
हा हा, काय एखाद लाखा पोत,
1 लाख मतं निवडून येतील.
लाखाना पोत येते.
काय सांगाल, निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, काय वाटतंय एक्झिट पोलनुसार Pankaja Munde आघाडीवर दाखवतात?
एक्झिट पोलवर Pankaja Munde जरी दाखिले पण नियमाने तर बजरंग बाप्पाच यायला पाहिजेत. कारण एक्झिट पोलवर जरी दाखिला असलं तर असं आहे, ज्याचं चालतंय त्याचंच चालतंय सध्या. हा, ज्याचं चालतंय त्याचंच चालतंय. जर नियमाने जर चाललं असतं तर बाप्पाच यायला पाहिजेत. बाप्पा काय यायला नाहीत पाहिजेत. आम्ही सर्वसामान्यांनी मतदान केलं आहे आणि एक्झिट पोल दाखवणार आहेत ना सगळे दिग्गज नेते पंकजाताई संघ आहेत ना, जे पैशाच्या मागं पळणारे नेते सगळे पंकजाताई संघ आहेत. आम्ही सर्वसामान्य जनता सगळे बाप्पाच्या मागं आहेत. त्याच्यामुळं बाप्पा 100% येणार निवडून. आणि जर नाहीच आले समजा बाप्पा निवडून तर कशामुळं येणार नाही तर कारण की इकडं चौकड कॅमेऱ्याची सिस्टीम लावलेली आहे मतदानाला आणि परळीकडे तिकडं कॅमेऱ्याची सिस्टीमच नाही, बोगस मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळे ते बोगस मतावर येऊ शकते ते एखाद्या वेळेस एक्झिट पोल.
बजरंग सोनवणे किती मतं निवडून येतील नेमकी? एकंदरीत जिल्ह्यामध्ये काल एक्झिट पोल समोर आला आणि सर्वच वृत्तवाहिन्यांनी आहे शेवटने जे आहे ते Pankaja Munde प्लस दाखवल्यात, मग बजरंग सोनवणे कसे निवडून येतील?
माझ्या हिशोबाने कमीत कमी माझ्या हिशोबाने जास्त नाही आले तरी बी 40,000 मतदान लीडीवर बजरंग सोनवणे यायला पाहिजे. सगळ्याच हिशोबाने जरी केलं तरी बी.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतोय आणखी काही ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, एकंदरीत निवडणूक प्रक्रिया पार पडली, कोण निवडून येईल?
माझ्या इच्छेने.